नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण चाललो आहे रानामध्ये. रानामध्ये चाललो आहे मध बघायला. काय आपण पहिल्यांदा बघून नाही आलो, डायरेक्ट चाललो आहे. तर मध मिळतोय की नाही माहीत नाही, परंतु आपण प्रयत्न करायचा. आता हा जो टायमिंग असतो मे महिना वगैरे, तेव्हा मिळण्याची शक्यता जास्त असते. तर पुन्हा एकदा आपल्यासोबत आहे मोरे गँग आहे, अथर्व, समर्थ, आपला मोहित आणि पहिल्यांदा आला आपला दिप्या आला आहे, मुंबईवरून आला आहे. इकडे आपला बबन आहे, इकडे दादा पण आला आहे आपला, शैल्या आणि सार्थक. हे लालू कुठे आला आमचा? अरे जो मागे कुठे राहतो होतो तिकडे. तर इथून आपण आता चाललो, एक साधारण 1-1.5 तास आपण भटकंती करू. त्यासोबत आपण एक थोडं खाण्यासाठी पण स्नॅक्स घेऊन आलो आहे, म्हणजे फरसाण घेऊन आलो आहे. जर आपल्याला मध नाही मिळाला तर आपली फरसाण पार्टी होऊन जाईल, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर चला पटापट. तर वाजले साधारण 11:30 वाजले, थोडं आपण लवकर जायचं होतं, पण काय आलं आमची थोडी शेतीची कामं पण होती. तर कशी आहे, थोडी शेतीची कामं केली ना जरा घरचं पब्लिक होतं खुश आणि बोंबलत नाही, त्यामुळे आत्ता जरा लेट झाला आपल्याला. तर 9, 10:30, 9पर्यंत, 9:30पर्यंत जायला पाहिजे होतं, जेणेकरून ऊन कमी मिळेल. आणि ऊन भरपूर असतं, पण तू जंगलामध्ये काय झाडांची कमी नसते, त्यामुळे थोडं टेन्शन नाही घ्यायचं गरमीचं. तर बघत बघत जाऊया आपण, कुठे काय मिळतात काय. एवढी आपली गँग आहे, चला पुढे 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 चला. पुढे आपली आहे गँग एवढी. तर नवीन मध्ये दीप्याच दिसतोय, बाकी आपल्या व्हिडिओमध्ये साधारण साधारण पब्लिक दिसलेलं आहे. ते भरपूर त्याच्या मार्गाने चाललो आहे आपण वरती. जशी नदी जाते वरती, म्हणजे छोटी नदी आहे ना, त्याला व्हाळ म्हणतो आपण, त्यानुसार आपण चाललोय. हे जायला बरं पडतं याने. हां, तरी जांभ्याची व्हाळ. पब्लिक सगळे येते बघा हळू. वरून जाण्यापेक्षा आहे ना नदीच्या मार्गाने जायला बरं पडतं जरा, त्यामुळे आम्ही मार्ग निवडलाय नदीच्या मार्गाने जायचा. आता पाणी पूर्ण सुकलंय, कायच नाही बघा, नुसते दगड राहिलेत. आणि दगड म्हणजे साधारण दगड नाही आहेत, आणि जो कातळे आहेत चांगले, ते कातळे बघा.
काय नाही, मी पहिल्यांदा बघतोय ह्यो.
मस्त पावसाळ्यात नाही आलं पाहिजे, मजा येईल एकदम. चला पटापट.
चढत असताना ते डोंगर.
डोंगर चढून जायचं वरती ना.
चढा
कातल आहे ना, कडा कडा एकदम कडे कडेन जात नव्हतो आम्ही, मध्येच घुसलेलो ह्याच्यामध्ये, नदीमध्ये घुसलो आपण.
हा.
चला पटापट.
हाय.
हाय ना, सावका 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 सावका.
अरे द्या झोपाय बाबूच्या.
होय, पाणी वगैरे पाटीला बांधलंय आणि इकडे पाण्याचा काहीच सोर्स नाही आता.
आता लालू करतोय,
आमचं लालू पण चाललंय, मुंबईवरून खास आणलेल्या माणसाला आपल्या.
करतोय.
चला पटापट.
दोन मंडळी
आता राहिलाय.
खास आहेत. हाय.
हाय दादा, दादा गेला वरती. बबनराव
नमस्कार मंडळी.
मंडळी आहेत. आकडी आणि कोयती, म्हणजे कोयती अडकवायला आहे ना, ते बनवले आणि आकडी बोलतात. आणि आपण
आहे डोंगर.
हा चला. ते बांधण बांधलेले, बांधण म्हणजे छोटं धरण टाईप असं केलेलं आहे.
हा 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 हा.
हे पावसाळ्यात नाही ना, इकडे गुरं येतात, पाण्याचा
आणि गुरांना पाणी पिण्यासाठी हे जागा.
साठा होण्यासाठी ते हे करतात. ते म्हशी वगैरे असतात ना, इकडे बसतात, म्हणून तेव्हा चिखल वगैरे होतं ना पूर्ण जागेवर, ते ना ते मस्त पाणी साचतं.
हे बांध घातलेला गुरांना पाणी पिण्यासाठी.
ते बांध घेतलेलं आहे. इकडे सगळं स्टॉक करतात पाण्याचा. आता पाण्याचा एक थेंब नाही आहे, मे महिना आला ना. जमले तुझं यार बरोबर. ते कुकार मारायचे जंगलामध्ये आलं ना, शैला झाला, शैला दमचाक झाले चांगली.
अ, शैलेश!
आणि त्याच्याकडे दिला नाही
आलास का रे?
बॅग दिला नाही, बॅगेमध्ये थोडंसं खाण्याचं साहित्य आहे, पाणी आहे. जमलं का रे? इकडे दादा वरती गेला इकडे
दादा गेलाय रतांबीच्या अमृतावर.
रातांबी बघायला गेलाय. कुठं होता पहिल्यांदा, जेव्हा पावसाळ्याचे गुरं इकडे बांधून ठेवायचे दुपारचे, आणि संध्याकाळी 6, 6:30 वाजले की घरी घेऊन जायचं. आता थोडा पूर्ण पडीक झालाय तो
बारका होता काय?
पूर्ण असं बघा. आणि दगडाचं बांधकाम केलं पूर्ण, असं पर्याय असा होता फक्त दुपारचे वगैरे म्हणजे गुरं बांधण्यासाठी. आणि इकडे थोडे दिसतात करवंद दिसत आहेत, ते काय काढत नाही. आम्ही ज्या कामासाठी आलो होतो मधाच्या पोळ्यासाठी, तर काय अजून तरी काय मध आम्हाला सापडला नाही. खूप फिरलो आम्ही, एक 1.5 तास झाला त्या नाही कुठे जायला. खूप फिरलेलो पण काय सापडलं नाही अजून. आपला प्लॅन हे जवळजवळ झालाय,
बाबू खा, बाबू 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 खा ना य.
झालाय फेल झालाय आपला प्लॅन हे झालाय फेल.
तुला म्हणा वय मी आला.
मधाचं पोळाकडे आलो होतो पण काय पोळं सापडलं नाही, त्यामुळे आपला प्लॅन बी पण आहे.
प्लान बी असा आहे की घरून आलो आपण घेऊन फरसाण वगैरे, कांदा वगैरे.
कोणता
आता इथे प्लॅन करू, पण ज्याच्याकडे दिलंय सामान तो माणूस बघा तिकडे फिरतोय, दिसतोय की नाही बघूया, जवळ करतो.
शैलेश येईल तेव्हा खायला भेटत. अजून फिरतोय,
गोड आंबट गोड आंबट.
शैलेश तिकडे मागेच आहे अजून, त्याच्या बॅगमध्ये आहे साहित्य. तर त्याची वाट बघत आपण सगळे पब्लिक इकडे बसलेत, सगळे लोक वाट बघतोय आपण.
पळून जातोय का येतोय माहित नाही,
<laughs> कारण आम्हाला माहिती आहे जेव्हा आपण असं प्लॅन करून जातो मध वगैरे काढायला तेव्हा मिळेल अशी गॅरंटी नाही.
तो काय आला?
त्यामुळे प्लॅन ए सोबत प्लॅन बी पण रेडी ठेवायचा.
पण पुढच्या ट्रिपला नक्की दाखवू.
त्याप्रमाणे आपण थोडं खाण्याचं साहित्य घेऊन आलो आहे. पाण्याची व्यवस्था थोडीशी केलेली आहे, काही ते कमी पडते की नाही माहीत नाही, बघू आपण.
बाय करून जातो करून
इकडे शाळेला पाण्याला आला आहे, वाट बघ, पब्लिक इकडे बसलं आहे. आणि दाखवतो काय काय घेऊन. इकडे आपल्या रानातील मेवा सापडलेला आहे करवंद, अजून कच्चे आहेत पण ठीक आहे, आता भेटले ते महत्त्वाचे.
ए, मी सांगितलं तर घाबरत किंगलीच. कसलाय तू सांग ना, एवढा कसा बघतोस? काढले मी. एवढा का भाव खातोस? ए, काढले बाहेर.
आणि काढ रे, इकडे आपला
म्हणून काढले
इकडे या.
फरसाण वगैरे घेऊन आलाय. कुठं काढतोय?
सर्दीचं नाही ते, सर्दी याला बेकार होतो.
हे बघ,
सर्दीचं नाव एवढं
भेलचं साहित्य आणलं, भेलचं साहित्य पण भेल, फरसाण,
बेल बेल आहे बेल.
किंजल की हे आहे जाणवत आहे.
4 कांदे घेऊन आलोय आणि 2 टमाटर. तो मी
तुरी नाही आणलेली, काही नाही.
सूर्य आहे त्याच्यात
सूर्य आहे रे बाबा, अरे काय कान्सरलाच काय दप्तरानं ते खा बघ,
दप्तरात आहे.
तो हगालतात
ऐका बघ पहिली.
ते घरी जाऊन खायला लागल.
चाकूची पण व्यवस्था केली. आणि काय
मर्डर करायला
पा त्याला काय धरून टॅमॅटो आणि कांद्याची मर्डर करायची आता.
कचकच कांदा कापताना काय वडा काय, कचकच कांदा कापताना.
वाटतं.
मोहित
<laughs> बॅग पण घेऊन आलो होतो, पाणी आणि आपलं
हे घे हे घे,
आता मोहित कापणार आहे कांदा.
हे भेलचं साहित्य त्यात टाकून आणलं होतं. सावकाश, लाल आहे टमाटर, कापून हात लाल करून टाकशील तो.
थोडं आंबट असेल ना, जो खाली ही कापू नको एवढं कर पत्रावली मोहित मोरेच्या.
मोहितला जबाबदारी दिली आपण भेल बनवायची. आणि तिकडून 2
तुरीला धार नाही.
ए दे हे दे,
पेरू पण काढलेत मी,
बिया काढ.
ए का
अथर्व आणि समर्थाच्या पेरूचे.
बिया टाक
ए, बिया असू दे,
हां
नको बिया
बिया असू दे.
हे नको.
बियान बी होईल.
एक कांदा कापायला अजून एक माणूस लावलाय आपण, शायला लावलाय. इकडे ऑलमोस्ट
तो ऑलराऊंडर आहे त्याला, पहिल्यापासून
आता बाकी नाही काय.
टमाटर कापून झाला आहे.
इथं होता तेव्हाच ऑलराऊंडर होता. तो वडे बिडे बनवायचा
एक टमाटो बाकी आहे अजून, थोडा असं दणक्यात एकदम.
नाही, आता वडं बिडं पण बनवायचा ना रे तेव्हा. आपण पार्टीला वडं नाही बनवायचा आता.
आमचे ऑलराऊंडर लोक तो जेवण बनवणारे.
हा
आता मशीन आणली वडे गाव.
नव नव आम्ही पार्टी करायची ना तेव्हा.
मित्रांनो, आपली परंपरा कायम ठेवत या ठिकाणी आपल्याला सापडलंय मधमाशांचं पोळं. दिसतंय की माहीत नाही तुम्हाला, आणि थोडं वर गेल्यानंतर दाखवतो.
अजून करतो.
झूम मारलंय, दिसेल असं वाटतंय, पण थोडं ब्लर होईल, काढून दाखवतो नंतर. बरं, आपले पब्लिक इकडे करते पार्टी आणि सक्सेसफुल झालेलं आहे, आपल्याला यश मिळालं आहे. अजूनपर्यंत आपला इतिहास आहे, एकदाही आपण खाली हात गेलेलो नाही आहे. आज तुम्हाला फक्त मध पोळे कसे काढायचे प्रोसिजर दाखवू आपण. ॲक्च्युली आता आमचं गाव आहे ना, ते मधाचं गाव म्हणून घोषित झालं ना रे, सरकारने केलेलं आहे मधाचं गाव म्हणून घोषित.
तुम्ही काढणार
तर आपण काय करणार, हे जे आता आपलं मध पोळा दिसलाय त्याला जाळणार नाहीत आपण, थोडंसं धूर करू. आणि तर सध्या आपल्या गावाला गव्हर्नमेंटने, सरकारने केलेलं आहे मधाचं गाव म्हणून घोषित. तर आता आपल्या इकडे फूट सारखं जंगल आहे ना, आता पहिल्यासारखी आपली गुरं वगैरे नाही आहेत चरवायला, त्यामुळे घनदाट जंगल आहे. खाली इकडे पाणी पण पहिल्या वेळ असतं आणि खूप सारे असं जे मधासाठी आवश्यक असतात जी फुलझाडं वगैरे ती मोठ्या प्रमाणावर आपल्या ह्या जंगलामध्ये आहे. त्याचा सर्वे करण्या आपल्याला मधमाशी पालन करण्यासाठी हे देणार आहेत ना रे, बॉक्स वगैरे असतात ना आपले बॉक्स, ते बॉक्स आपले जे जमीन पेटी असते तर ते पेटी देणार, गव्हर्नमेंट देणार.
बॉक्स. पेटी पेटी
ते पर्टिक्युलर पेटी त्या ठिकाणी ठेवायची, मग मधमाशा येऊन तिकडे मध वगैरे तयार करणार आणि तो आपण वापरू शकतो.
त्यांना दाखवलं पाहिजे ना तर
आता हा जो आहे हा आता आपला नॅचरल आहे. आता आपण जे काढणार आहोत हे इकडे नॅचरल आहे,
बाबा.
नैसर्गिक.
तर नैसर्गिक आहे एकदम. तर आपण काढायचा प्रयत्न करू, वर जवळच आहे ते.
हा बाबा, पण त्यांना दाखवलं पाहिजे ना.
तर फक्त आपण प्रोसिजर दाखवू कशी आपण मधमाशे काढणार, मधाचं पोळं कसं काढणार आहोत.
त्यांना कसं करणार त्या पहिले लावले माशाला कसं समजणार?
त्याच्यात असते एक मासे मेन बाहेर फिरणारी, त्याच त्याच जागेवर येणार दुसऱ्या माशाला.
आणि त्याच्यामध्ये आपण हे नाही करणार, जाळणार नाही. जाळल्यावर नॅचरल प्लेटमध्ये. आणि मोहितचं बघा नॅचरल खोका कोका बनवलाय बघा, सुसाट एकदम.
हे बघा,
आईला भयाला पण लाजवेल असं बनवलं नाही तो एकदम. भयाची भेल खाताना कसा बनवून देतो तो, तो ह्याचा काय बोलतात ते
जा बायाची हिंमत होणार नाही.
नॅचरल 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 बनवलं ना एकदम. मी इकडे बनवले नॅचरल प्लेट,
आंबट गोड आंबट गोड लागतं.
त्यांच्या हातावर
एवढे अजून बाकी आहे. हा भेटला इकडे बघा, असं खाता डायरेक्ट.
हातावर दे, हातावर दे.
आता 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 दे मा उठू नको रे. जे मधमाशांचं पोळं आहे या झाडावरती, या झाडावरती आहे. आपण थोड्याच वेळात काढून टाकणार, दाखवतो तुम्हाला कसे काढायचं मधमाशांचं पोळं ते.
म्हणजे कसं करतात फोटो बसायला की व्हिडिओ बसायला कसं करतात एक एक सांग जा.
म्हणतो यार पाणी दाखव रे.
हे बघ, दिसलं काय?
अरे मी याला बघायला ना प्यायला ते दिसून काय लांबून प्यायला ते.
दिसलं दिसलं.
तर आपण इथे थोडंसं त्या पोळ्याला ना थोडं हे दाखवणार काय तो आपला धूर दाखवायचा फक्त, जाळायचं नाही पूर्ण. त्याच्याकडे दादा आता गवत काढतोय थोडं, इकडे काठी केले रेडी. थोडंसं गवत आणि टाळे लावूया, म्हणजे काय जळणार नाही, फक्त थोडा धूर करायचा आपल्याला.
म्हणजे एखादं यायचं होतं एवढं,
पूर्ण आहे ना,
ते एखादं थम्सअप वगैरे घेऊन यायचं इथं.
जाळायचं नाही. जाळल्यावर काय होतात त्या माशा आहेत ना मरून जातात, तर आपल्याला माशा मारायच्या नाही आहेत.
आणलं आता आम्ही गेलो होतो शिरबेला.
आता मी बोललो तुम्हाला हे पूर्ण असा जंगल एरिया आहे. इथे आता कोणाचे गुरं वगैरे येत नाहीत. हे बघा आपल्या जंगलातली रशी बघा, नॅचरल रशी, नैसर्गिक रशी वड.
आमचा दादा बांधतोय.
हे आपले कसे जुने कार्यकर्ते आहेत ना इकडचे, त्याच्यामुळे यांना माहिती आहे.
अरे ह्या
आता याला आपण हे गवत आणि इकडे थोडे टाळे बांधू, जेणेकरून पेट नाही घेणार पण हे होईल, धूर धूर होईल थोडा.
मोहित, ह्याला असं भटकायला पडला असं कशा दारा पडला.
आवड मस्तपैकी प्रॉपर एकदम.
लागणार थोडा थोडा.
बबन इकडे बनवतो पत्रावल, एकदम नॅचरल पत्रावल. ही पाणी कसले यायचे रे?
होय.
कसले?
हो.
मोह झाडाचं मोहाचं दारूवाला मोह होणार रे.
नाही.
हे वेगळं आमच्या इकडलं मोह आहे. त्याला इकडे असे छोटे छोटे काट्या लावतोय. आता आपण मध काढू ना, त्याच्यावर थोडासा पिळून घेऊ. ॲक्च्युली थोडंसं काहीतरी आपला पेला वगैरे घेऊन यायला पाहिजे होतं, जरा विसरलो आम्ही. आता ते करायचं थोडं.
मला कामाला लावला.
शैल्यान लावला बबनला कामाला. इकडे एक आपलं रेडी होतंय जाळण्यासाठी, बहुतेक रेडी झालं आहे. थोडेसे टाळे बांधू याला आता.
वापट जाते.
आता सगळे हे काढतायत. दोर पाहिजे, दोर. दोरासाठी सगळी सगळी धडपड चालली पब्लिकची. दोर काढायला लावा असं जोर तुम्ही. हां, अरे आलं काय? हे भेंडीचे आहे ना? हां, फुलामध्ये आलं ना वेगवेगळ्या प्रकारची अशी फुलं वगैरे पाहायला मिळतात. ते कुंभ्याची फुलं म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे कदाचित वेगळ्या झाडाचं नाव असेल, या वेगळ्या अशी फुलं आहेत आणि फळं पण असेल बघा अशी. आपला सेटअप झाला आहे रेडी.
तुला काय तुझ्याकडे वाट नाही माझ्या
ए, तुम्ही पाठवा.
आता याला
पायावर.
पैसे घ्यायचे विसरू नका.
आग लावू आपण आणि थोडंसं आगडं व्हायचं, आपल्याला काय जाळायचं नाही, थोडंसं धूर झाला पाहिजे. काय रे, चला.
जावा.
बबनचं इकडे रेडी झालंय, प्लेट रेडी झाली आपली नॅचरल प्लेट. बघूया आता केवढा मध भेटतो तो.
ए, फॉरेन नका, मेरा काय उठतं बिठतं काय.
चला, एवढं उठायचं नाही ना रे,
उठला की मी त्याला मुका दे.
आणवी आला का?
एवढा काय विषय नाही रे.
उठला की मी त्याला मुका दे.
आता मी खालून पहिल्यांदा थोडंसं हाताला धूर करू. त्या इकडे थोडं वर चढण्यासाठी थोडी जागा करतो त्याला. जास्त झाड मोठं नाही आहे, झाड बऱ्यापैकीच आहे, छोटंच आहे, चढायला पण बऱ्यापैकी मोठं होतं.
भाई माका या ना.
काय हे माचीस आण, माचीस आण टिप्या. हा, शैलीने माचीस आणलंय. इकडे आपला आहे गाव, एकदम पूर्ण डोंगराळ भाग, पूर्ण प्रॉपर डोंगर एकदम बघा, सगळ्या सह्याद्रीच्या रंग आहेत.
बांधायचा हवंस रे सिस्टम.
इकडे आहे आता आपलं मधाचं पोळ आहे.
ए, पाठवा पाठवा, उठल्यात पाठी लागलं ते.
पाठी बिटी लागणार नाही, ती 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 आहे ते. त्या मित्रांनो आपण आता धूर दाखवतो थोडा. धूर दाखवतो बघा, थोड्याशा माशा उठल्या आता. मला पहिलेच बोललो ना, आग घालायची नाही, फक्त धूर दाखवायचा, जेणेकरून माशा त्या शैलेश चढतो इकडे झाडावरती जातोय. तिकडे त्या फांदीवर आहे ते मधमाशाचं पोळं. पहिले थोडंसं मारेल, थोड्याशा माशा आहेत अजून, जातल्या आता उडतील त्याला. थोडासा मारेल त्याला अजून, फांदी फांदी मारावं लागेल. तोडतोय ते फांदी तोडतोय. माशा उठल्या आता, भनभन आहेत बघा माशा एकदम. दिसतील का माहीत नाही व्हिडिओमध्ये, माशा भनभनत आहेत आता, पळणार वाटतं त्याला. इकडे शाळेला बसला इकडे, त्याला बोललो प्रॉपर आधी बस तू पोझिशन घेऊन, नंतर हळूहळू मार. तर राहिलेल्या माशा पण पळतील. माशा पळतायत आता, उठल्या चांगल्या भनभनतायत.
पडलं काय रे?
नाही नाही, माशा माशा पळतात त्या. मार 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 तू. नाही माशा आला इकडे, माशा आला, मोबाईल माशा आला. माशांची पण शूटिंग करतो मला. दिसायला लागले थोडं थोडं आता हलून
पडलं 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 पडलं.
हळूहळू.
दादा आणले आता घेऊन आला इकडे, मस्तपैकी भेटलं एकदम मस्तपैकी. हे हात लावू नका, माहितीच आहे ते आहे सगळं मध असतं.
काय म्हणते?
मध आहे ना, हे दिसत नाही इकडून ते बघा.
शिकाय शिकाय. हा, असं असं काय
त्यामुळे मध बघा, मध असणार आहे. ॲक्च्युली आपला पेला वगैरे असताना मस्त काढता आला असता.
नाही, ताटले आणा.
ह्याच्यावरती मी चाटली माही बोललेलं मॅडम घेऊन या म्हणून, पण जो पण ऐकला नाही माझा.
मला सांगायची मी घरनं घेऊन आलो.
काय नाही बोललो नाही. हे पकडी खाता इकडे, पकडी वाढला आणि पकडी खाता तो.
पकडी पकडी.
त्याच्याने भाजी पण करतात. आणि आता हे असेच खातायत आमचे कार्यकर्ते. प्रॉपर मदम मस्तपैकी
लावतो थांब. अप्या, अप्या.
प्रॉपर मदम मस्तपैकी.
लावतो थांब. अप्या, अप्या.
इकडे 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 मस्त गळलं.
हातावर दे.
हे पण पाण्यात घ्या रे, पाण्यात
हे पानाबरोबर होत आहे.
नाही, असं दाखव.
खाली पूर्ण गळलं बघा. छोटे पाण्यामध्ये
आंबा पितो.
गळतो. डायरेक्ट तोंडात
तू काय स्टाईल केली आपला?
बरोबर.
नाही.
चप्पलची वाट.
सोड, धर. धर.
भरपूर मिळालं मस्त प्रॉपर चांगलं मध्ये.
मग आताच माझं
आणि म्हणतो काय वया लोक म्हणतो
मजा नाही.
थांब थांब.
ते मरत ना पकडीचा काय आपल्याला पाहिजे हात मस्तपैकी. बाबा एकदम पुरेपूर. हा खा बघू. आहे जो बकऱ्याची हड्डी हड्डी चावतोस ती. हा चाव रे.
अरे मोबाईल कोणता? ए, खाली मोबाईल कोणता?
हे बघ, बघ, बकऱ्याची हड्डी चावतात बघा हे.
ए, खाली मोबाईल कोणता?
घे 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 मार खा.
हे बकरे
उतरतो.
लहान नाही का काय सोडा काय वड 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 लालू काय लालू नाही म्हणणार.
धर झालो. मग बस झाला. मी तो खातो.
एवढा मध मिळाला सगळ्यांना खाऊन देखील. हे जरा ना पोरांना जरा आपल्या थांब थांब, त्याला दे हातावर दे बघूया.
थांबा, दे इकडे.
दे हातावर दे. तीर्थ बस रे, तीर्थ तीर्थ काय रे, काय तीर्थ हातावर घे.
हे घे, हातावर घे, हातावर घे, हातावर घे.
हा तीर्थ घे हातावर ते सगळ्यात कर.
सरळ हात कर. हा, घे घे घे, चाट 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 चाट.
आणि जरा हा घे, चाट चाट लगेच, चाट लगेच.
हा, बंटी.
शबा जा रे म्हणत्या म्हणती जा. त्याला दे, कसान लाव नका. मस्त पैकी खातात.
चाट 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 चाट.
चाट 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 शबास.
हा.